नमस्कार मंडळी, kokanplots या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळमध्ये. आता आपण पाहत आहात तो 110 sq दुकानगाळा आहे. हा दुकानगाळा कुडाळ पोलीस स्टेशनच्या अपोजिट सिटी सेंटर बिल्डिंगमध्ये फर्स्ट फ्लोअरवर आहे. दुकानगाळा चांगल्या वर्दळीच्या ठिकाणी आहे, त्यामुळे तुमचा कोणताही व्यवसाय चालू शकतो. तसेच ही बिल्डिंग 4 ते 5 वर्षात रिनोव्हेशनला जाणार आहे, त्यामुळे या शॉपचा एरिया पण वाढून भेटणार आहे. त्यामुळे आपण हा दुकानगाळा इन्व्हेस्टमेंट पर्पज घेऊन भविष्यात चांगले रिटर्न देऊ शकतो. चला तर आपण वळूया या दुकानगाळाच्या किमतीकडे. या मालकांना याची अपेक्षित किंमत 14 लाख अशी आहे. जर तुम्हाला हा दुकानगाळा व्हिजिट करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट 72 करा. तसेच तुम्हाला कोकणात प्लॉट्स, बंगलोज, फ्लॅट्स, शॉप्स यापैकी काही खरेदी विक्री करायचे असतील तर कोकण प्लॉट्सला कॉन्टॅक्ट करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण प्लॉट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.